धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये स्पर्धा लागली आहे. हा मतदारसंघ आमचाच असा दावा एकापाठोपाठ एक या दोन्ही पक्षांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटानं ही जागा आपल्याला सुटणार असं सांगत उमेदवारही जाहीर केला होता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी शिंदे गटानं या जागेवरती आपला दावा सांगितला आहे. बघूयात.
धाराशिवची जागा एक, महायुतीकडून इच्छुक अनेक. धाराशिव लोकसभा मतदारसंघात उमेदवार देताना महायुतीचा चांगलाच कस लागणार आहे. ही जागा नक्की कोण लढवणार, कुणाला तिकीट द्यायचं असे जटिल प्रश्न निर्माण झालेत. कारण अजित पवार गट, शिंदेंची शिवसेना आणि भाजप या तीनही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी धाराशिववर दावा ठोकलाय. धाराशिवसाठी भाजपचे रोहन देशमुख, भाजपच्या अर्चना पाटील आणि भाजपचेच बसवराज मंगरुळे हे इच्छुक आहेत. यासोबतच शिंदेंच्या शिवसेनेचे रवींद्र गायकवाड आणि अजित पवार गटाचे सुरेश बिराजदार यांनी सुद्धा याच मतदारसंघावर दावा ठोकलाय. गेल्या लोकसभेवेळी धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे ओमराजे निंबाळकरांनी बाजी मारली होती. शिवसेनेच्या फुटीनंतर खासदार ओमराजे निंबाळकरांनी उद्धव ठाकरेंना साथ दिलेली आहे. त्यामुळे धाराशिव लोकसभा मतदारसंघावर शिंदेंच्या शिवसेनेनं दावा केलाय. शिवसेनेच्या ओमराजेंविरोधात राष्ट्रवादीकडून राणा जगजित सिंह यांनी निवडणूक लढवली होती. त्यामुळे या जागेवर अजित पवार गटाकडून चाचपणी सुरू आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ओमराजे पवनराजे निंबाळकर हे शिवसेनेच्या तिकिटावर लढलेले होते आणि त्यांना पाच लाख एक्याण्णव हजार सहाशे पाच मतं मिळाली होती. तर राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढलेले होते, त्यांचा पराभव झाला होता आणि त्यांना चार लाख चौसष्ट हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळाली होती.
लोकसभेच्या निरीक्षकपदी आपली संपर्क प्रमुखपदी नियुक्ती झाली, याचा अर्थ असा आहे का की तुम्हाला लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे?
कदाचित मिळेल, नाही असे बी नाही, पण वरच्या लेवलला तीन पक्षाचे नेते मिळून ठरवतील, जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य राहील. तो उमेदवार जो ठरल त्याला निवडून आणायची जबाबदारी माझी राहील.
आपण इच्छुक आहात का लोकसभेसाठी?
बिलकुल आहे.
दाजी एक प्रेस घेणार आहे, त्याआधी मी घेणं योग्य राहील. आज त्यांनी असलं तर मी उभारणार आहे म्हणणं बरं नाही, बरं वाटत नाही. काल आमची बैठक झाली, एक मोठी ठराव सुद्धा आमचा झाला. परत एकदा ऑलरेडी तर नाव होतं, पण तरी सगळ्यांनी एकमुखी शंभर टक्के हे दादा दाजीच्या नावाला सहमती दर्शवली. तो ठराव सुद्धा आम्ही तिकडे पाठवला.
दोन हजार एकोणीस मध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे पुत्र राणा जगजितसिंह पाटलांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत भाजपची वाट धरली. तेव्हापासून धाराशिव लोकसभा मतदारसंघावर भाजपची मजबूत पकड असल्याचा दावा केला जातोय. त्या पार्श्वभूमीवर भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना संधी दिल्यास लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं वक्तव्य केलंय.
दरम्यान भाजपचे माजी मंत्री सुभाष देशमुख यांचा मुलगा रोहन देशमुख यांचे देखील धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भावी खासदार असे पोस्टर झळकले होते. त्यामुळे रोहन देशमुखही लोकसभा लढवणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या.
पक्षाने संधी दिली तर निश्चित इच्छुक, म्हणजे निश्चित आपण लढवू, पण असा आपण दावा वगैरे कुठला करणार नाही. जर पक्षाला वाटलं की मला संधी द्यावी तर निश्चित आपण निवडणूक खासदारकीची लढवायला सक्षम आहोत असं मला वाटतं.
भाजपकडून तीन जण इच्छुक असताना त्यात काँग्रेसचे माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या नावाची भर पडली आहे. बसवराज पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांचा संपर्क, मतदारसंघातला वावर यामुळे त्यांनी त्यांचा प्रभाव निर्माण केलाय. तो प्रभाव मोडून काढण्यात कोणता उमेदवार योग्य हे मात्र ठरत नसल्यामुळे बहु झाले उमेदवार अशीच काहीशी स्थिती आहे. अझरुद्दीन शेखसह bureau report, Pudhari news, Dharashiv.